एकेका ठिकाणाला आपली वेगळी ओळख असते. काही ठिकाणी मंदिरासाठी प्रसिद्ध असतात तर काही ठिकाणी पर्यटनासाठी प्रसिद्ध असतात. काही ठिकाणी तर खाण्याच्या पदार्थासाठी ओळखली जातात. तर पालघर जिल्हा जसा चिक्कूसाठी प्रसिद्ध आहे तसा तो आता जांभळासाठीही प्रसिद्ध आहे. या जांभळांचीच बहाडोली गावाला एक वेगळी ओळख मिळवून दिली आहे. या जांभळांनीच बहाडोली गावाला एक वेगळी ओळख मिळवून दिली आहे असे म्हटल्यास वावगे होणार नाही. जांभळाच्या फळामध्ये औषधी गुणधर्माबरोबरच आहारमूल्य देखील फार चांगले असते. जांभळाच्या फळाचा रस मधुमेहावर अत्यंत गुणकारी आहे. तर बहाडोली गावातील शेतकरी विनोद शांताराम पाटील यांनी दहिसर दुकटन हा पूल चढतानाच त्यांनी स्वतःचं छोटंसं दुकान टाकलं आहे. त्या दुकानामध्ये डायबिटीससाठी जांभूळ पावडर, जांभळाचा रस, सुकलेली जांभळे, काळे जांभळांचे कलम, काळे जांभळांची रोपे तसेच मध, त्यांच्या वाडीमध्ये लावलेली ताजी भाजी त्यांच्या दुकानात मिळते. तसेच पिकलेल्या फळांपासून उत्तम प्रकारचे सरबत तसेच विविध प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करतात ते स्वतः. जांभळाच्या बियांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर औषधी गुणधर्म असतो. बिया चवीला अत्यंत तुरट असतात. या बियांमध्ये पॉलिफिनॉल्स मोठ्या प्रमाणावर असतात. वाळलेल्या बियांच्या पावडरचा उपयोग मधुमेह रोग रोगांमधील रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. जांभूळ हे बहुगुणी फळ असून त्याचे विविध पदार्थ देखील बनतात. बहाडोली हे नाव जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले आहे. त्याचं कारण म्हणजे बहाडोलीची जगप्रसिद्ध जांभळं. जांभळं ही प्रत्येक ठिकाणी बहाडोलीची पोहोचली आहेत. तर मी बहाडोलकर हे आपल्याला बॅनर बघायला भेटेल. बहाडोली दहिसर हा ब्रिज आपण चढतो त्यावेळेसच आपल्याला मोठा बॅनर बघायला भेटतो, मी बहाडोलकर असं. तर आपल्यासोबत विनोद शांताराम आहेत, शेतकरी. त्यांच्या इथे जे शॉप लागलेलं आहे, दुकान आहे, तिथे जांभळापासून आयुर्वेदिक ज्या वस्तू आहेत त्या तिथे वस्तू भेटतात आहे. तर ते आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया का तुमच्या दुकानामध्ये कोणकोणत्या वस्तू भेटतात ते आणि त्याचे रेट काय आहेत त्याबद्दल.
माझ्याकडे ताई जांभळापासून सर्व मी बनवतो. जांभळाची पावडर शुगरसाठी, ज्याला डायबिटीज असेल त्याला, आणि जांभळाचा ज्यूस, जांभळाचे कलम, जांभळाचे रोपे, म्हणजे जांभळापासून जे तयार ते माझ्याकडे सर्व भेटते.
रेट काय आहे त्याचे?
जांभूळ पावडर मी शंभर रुपये पुडी, जांभळाचा रस मी शंभर रुपये बॉटल या दराने विकतो. जर माझ्या दुकानाला तुम्ही स्टॉलला माझ्या भेट दिली तर मी त्यांना डिस्काउंट पण देऊ शकतो.
आणि कलमचे काय रेट आहेत?
कलमचा कलम मी एक कलम अडीचशे रुपये आणि रोपं शंभर रुपये असं विकतो या रेटाने.
जांभळापासून बनवलेल्या सर्व नैसर्गिक आयुर्वेदिक वस्तू आहेत त्या इथे भेटतात, तसेच कलमही भेटतात. जास्त प्रमाणात घेतलं तर इथे डिस डिस्काउंटसुद्धा भेटतं. तर ज्यांना हे काही हवंय, ज्या वस्तू पाहिजे, जांभळाची पावडर किंवा जांभळाचं औषध, तर इथे नक्कीच त्या दुकानाला भेट द्या. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता अरज, news police reporter, Bahadoli. बऱ्याचदा वाऱ्यामुळे जांभळ जमिनीवर पडतात, ती फळं फुटल्याने थेट विकता येत नाही. बहाडोलकर अशी जांभळं वाळवतात. या वाळवलेल्या जांभळांपासून पावडर तयार करतात व त्याची विक्री करतात. फळांसह प्रक्रियायुक्त पदार्थांच्या विक्रीतून दोन पैसे अधिकचे मिळतात. या गावाने जांभूळ उत्पादनात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. विशेष म्हणजे येथील गावकऱ्यांना जांभूळ विक्रीतून हक्काचे उत्पन्न उत्पन्नाचे साधन उपलब्ध झाले आहे.